हॅलो, नमस्कार, मी प्रतिभा. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण सिंपल एकदम छोटं काटा असलेल्या छोट्या काटापासून डिझाईन बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी सांगणार आहे. तर पाहू शकता इथं मी पंचकोनी गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अगोदर अस्तरवरती कटिंग करून नंतर मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग केलेलं आहे. यानंतर इथे कमरेच्या बाजूने मी इथे टीप मारून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर गळ्याला आपण टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कापड आपण इथे कट करून घेत आहोत आणि सर्व बाजूनी छोटे छोटे कट्स गळ्याला द्यायचे आहेत, त्यामुळे असा एकदम फिनिशिंगमध्ये गळा आपला पलटला जातो. तर त्यानंतर आपण गळा आणि बॅकसाईड कमरेची पलटून आपण त्याच्यावरती एक दाब टीप मारून घेणार आहोत, त्यामुळे फिनिशिंग छान येतं आपल्या गळ्याला. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे गळ्याला आणि कमरेच्या भोवती टीप मारून घेतलेली आहे. बाकी सर्व बाजूंनी सुद्धा आपल्याला टीप मारून एक्स्ट्राचं कापड कटिंग करून इथे घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ कुठलाही शेवटपर्यंत पाहत चला, एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. त्यानंतर इथे 4 इंचावरती टक्स घेतलेला आहे पाठीमागच्या बाजूला आणि खालती अर्धा अर्धा इंच. त्यानंतर इथे आपलं हे पहा छोटं एकदम छोटंसं काट आहे, तर मी दोन्ही बाजूला काट इथे मी दुमडून घेत आहे अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या याच्या PS fashion डिझायनरवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते ऑलवरती ठेवा. यामुळे काय होईल, मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. यानंतर पहा इथे मी एक लेस घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीने इथे लेस घेऊ शकता, कॉन्ट्रास्ट घेतली तरी काही हरकत नाही. मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि हे पहा अशा पद्धतीने इथे वरतून लावून घ्यायची आहे आणि इथे कट करून परत दोन्ही साईडला मी इथे टीप मारून घेतलेली आहे. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने याही बाजूला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि इथं कट करून परत दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची आहे. यानंतर जे काठ होतं आपण दोन्ही बाजूने आपण टीप मारलेले होते, दोन्ही बाजूने टीप मारून फिनिशिंग करून घेतलेलं होतं. तर हे पहा अशा पद्धतीने आपण इथे हे काठ जॉईंट करायचं आहे आणि इथे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टोक करून घ्यायचं आहे. तर या टोकाच्या इथे आपण टीप मारताना सुई आपल्याला आतमध्ये ठेवून आपल्याला कापड पलटून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण इथे टीप मारून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला इथे तुम्ही या काठाच्या ठिकाणी साईडला तुम्ही इथे लेससुद्धा लावून घेऊ शकता. तर हे पहा अशा पद्धतीने एकदम छान असं आपलं सिंपल ब्लाऊज बॅकनेक तयार झालेला आहे. छोटं जर काठ असेल तर अशी डिझाईन तुम्ही नक्कीच करू शकता. 3 ते 3.5 इंचावरती आता इथे आपण नॉट लावून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने इथे मी नॉट लावून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर या अगोदरचे आपले जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या. या अगोदरसुद्धा खूप छान छान असे ब्लाऊजचे बॅक नेक, कटोरी blouse, prince cut blouse, cutting, stitching यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पफ स्लीव्ज खूप वेगवेगळ्या आणि डिझायनर स्लीव्ज मी यावरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.